सुटला. गट क्रमांक पाच पळतोय आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. ए गाडी आली प्रेक्षकांच्या. सुंदर अशा गाड्या लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर लढत झाली. गट क्रमांक पाचचा निकाल. पाचचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी श्री बाळकृष्ण माऊली प्रसन्न वाई तुळजा भवानी प्रसन्न नंदेश्वर यांचा आदत किंग पाटील या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. पाटील आणि संग्रामची गाडी सेमीला पात्र. गट क्रमांक सहा लावून घ्या.
अय मधनं येणार, प्रत्येक वेळी सांगितलंच पाहिजे का? गड क्रमांक सहा लावून घ्यायचे आहे. सहा मध्ये एकला गणा वादळ ग्रुप नेवरी तडसर, दोन ला मारुती प्रसन्न नितीन शेठ पाटील कुकुडवाड, तीन वरती कुमारी वैष्णवी विशाल मोठे चोपन्न एक्क्याऐंशी ग्रुप धनगरवाडी, चार वरती बाळकृष्ण माऊली प्रसन्न आहे तुळजाभवानी प्रसन्न नंदेश्वर यांचा आदत किंग पाटील, पाच वरती सरफराज.